नमस्कार, A to Z update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जिल्हा परिषदेची योजना पाहणार आहोत. यासाठी अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. जिल्हा परिषद या योजनेमार्फत शिलाई मशीन मोफत मिळणार आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर, वीस टक्के सेस फंडातून योजनांसाठी करावयाचा अर्ज. तर अर्ज करायचा आहे ह्या योजनेसाठी आणि ही योजना जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्यामार्फत चालू झालेली आहे. या योजनेचे नाव मागासवर्गीयांना शिलाई मशीन खरेदीबाबत अनुदान देणे. तर यांनी फॉर्म दिलेला आहे, फॉर्मची पी डी एफ आहे, तर ती भरायची आहे. त्यामध्ये लाभार्थीचे नाव, गावाचे नाव, संपूर्ण पत्ता, जात प्रवर्ग, शिवण कोर्स केलेले बाबतचे प्रमाणपत्र, आधार क्रमांक, अर्जदार दरिद्र रेषेखालील कुटुंबातील सदस्य आहे काय, सक्षम अधिकारी तहसीलदार यांनी दिलेला जातीचा दाखला, सक्षम अधिकारी तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला सोबत जोडायचा आहे. त्यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीसचे लाभार्थी कुटुंबाचे एकूण उत्पन्न, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला, यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्याबाबतचे ग्रामसेवकांचा दाखला प्रस्तावासोबत जोडणे यावा. कुटुंबातील सदस्य शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे का? राष्ट्रीयकृत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव व शाखा, बँकेचा I F C code क्रमांक. त्यानंतर पुढे असा फॉर्म असेल की सदर योजनेचा लाभ मी यापूर्वी घेतलेला नसून अर्जासोबत जोडलेली व अर्जात नमूद केलेली सर्व माहिती खरी असून सदर माहिती खोटी बनावट असल्यास आढळल्यास मी नियमानुसार होणाऱ्या कायदेशीर कारवाईस पात्र राहील. पंचायत समितीस अर्ज सादर केला म्हणजे प्रकरण मंजूर झाले असे नाही, असं त्यांनी सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्यामध्ये स्वाक्षरी करायची आहे, स्थळ, दिनांक, नाव टाकायचं आहे. यासोबत जोडायची जी कागदपत्रे आहेत ती जातीचा दाखला, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थी यांचा शाळा सोडल्याचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील असल्यास ग्रामसेवक यांचा दाखला, अर्जदार संबंधित गावचा रहिवासी असल्याबाबतचा दाखला, लाभार्थी निवडीचा मासिक सब ठराव जोडणे, अर्जदाराने यापूर्वी योजनेचा लाभ घेतला नसल्याचे दाखला, अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय वा निमशासकीय सेवेत किंवा नोकरीत नसल्याचा दाखला, लाभार्थ्याचा राष्ट्रीयकृत बँकेचा खाते पुस्तकाची छायांकित प्रत जोडणे. खाली परत अर्जदाराची स्वाक्षरी, नाव, स्थळ आणि दिनांक लिहायचा आहे. त्यांनी जे जे दाखले सांगितलेले आहेत तर ते खाली दिलेले आहेत की यापूर्वी योजनेचा लाभ न घेतलेला दाखला, पुढे रहिवासी दाखला तो ग्रामपंचायतकडूनच आपल्याला घ्यावा लागेल, ग्रामसेवक, ग्रामपंचायत. पुढे कुटुंबातील व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसल्याचा दाखला, मासिक सभा ठराव नक्कल, तर अशा प्रकारची त्यामध्ये सगळी माहिती अर्जामध्ये दिलेली आहे. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन पाहायचे आहे. या योजनेची शेवटची तारीख दिलेली नाही आहे. धन्यवाद.